कार.
नाव काय तुमचं?
सविंद्र दशरथ आवटी.
राहायला कुठे?
राजुरी.
अच्छा, आणि काय काम करता?
शेती काम.
अच्छा, तुमचं काय नाव?
दशरथ महादेव आवटी.
अच्छा, राजूरला.
राहणार राजुरी, तालुका JUNNAR, जिल्हा पुणे.
बर.
शेती व्यवसाय.
काय तुम्ही आता आमच्याशी संपर्क साधला, बातमी द्यायची, काय झालं होतं?
कारण कसं आहे, हे भावानी ना मला न विचारता एकत्र सामूहिक जमीन असलेल्या कारणास्तव त्यांनी परस्पर मला न विचारता खोट्या सह्या करून विक्री केली.
एकत्र जमीन. खोट्या सह्या करून
त्या नारायणगावला.
नारंगावला. पवन पवन
एक मिनिट, तुम्ही बोला, काय झालं होतं?
पवन
म्हणजे तुमचं धीर ना?
दीर आमचा दीर.
त्यांचं नाव सांगा संपूर्ण.
दिलीप महादेव आवटी. त्याच हा राजुरीला आहे.
कुठं जमीन आहे ती?
त्र्यंबक माळ.
किती आहे?
ते 51 गुंठे आहे, पण ते 17-17 गुंठे ती नंदचा त्यांनी चोरून, म्हणजे तिला म्हटले सोडाक्क कर आणि गपचूप हे करून घेतलं तिचं सोडाक्क करून प्रत्यक्ष
दोघांनी,
दोघांनी, शंकर आणि रामदासची बायको रंजना, त्यांनी दिलीप यांनी सोडाक्क करायला लावला आणि स्वतःच्या नावी
रंजन आणि दिलीप.
बहिणीच्या हक्क सोडपत्र घेतलं. आता तुम्हाला भाऊ किती आहेत?
आम्ही तिघजण
सोडाक्क करून
ठीक आहे.
सख्खे, आम्ही तिघजण.
घेतला त्यांनी.
मग बहिणीचा हक्क सोड करा तुम्ही होते का?
त्याच्यातला हे नाही, बिलकुल नाही, विचारलंच नाही, काहीच नाही.
नाही, आम्हाला विचारलंच नाही, गपचूप केले चोरून. चोरून.
सगळं शैला
बहिणीचं काय नाव?
शाला लक्ष्मण जाधव.
लक्ष्मण जाधव. सगळं चोरूनच केलं यांनी.
बर, मग आता उरली किती जमीन प्रत्येकाच्या हिश्श्याला तिघांच्या?
ईशाला 17-17 यायला पाहिजे, त्यांनी 19 गुंठ लिहून दिली समोरच्या पार्टीला, संतोष दत्तू आवटी त्याला लिहून दिलेली.
ते कुठलेत?
ते राजुरीचेच आहेत. आणि आम्हाला म्हणतात तुम्ही तिथं ताबा घालायचा आहे. प्रत्येक ट्रॅक्टरवाल्याला आडवी त्यात, नाही तर तो यांना म्हणतात तो मुर्दा पाडीन ते जर तू वावरात आला तर.
कोण करते?
संत दत्त आवटी.
ते दत्तू
एकूणच गुंठ घेतली.
हा,
हा
बरं, मला सांगा का तुमची जरी सामायिक जमीन आहे
हा.
हो.
तर त्यात तुमच्या भावाचा तेवढा हिस्सा आहे, तो विकू शकतो ना?
तो तो का विकू शकतो, पण त्याने आमचा वाटप नाही ना झाला.
पण त्या
तो चतुर्सीमा नाही, कुठला वाटप नाही, काहीच नाही, काहीच नाही.
चतुर्सीमा नाही, काय नाही, वाटप नाही, त्याला फाळणी वारा नाही, कसं काय विकू शकतो?
कसं काही केलं?
असं आहे ना.
मग आता तुम्ही तर जमीन तिघांमध्ये वाटणी करूनच तोंडी वाटपणीच कसं असेल ना?
नाही नाही, त्यांनी दांडामध्ये माझं
नाही, याच्या पाठीमागे आमच्या डोक्यावरचा ऊस रोटरला, वांगी शिबीमुग काढाय आलता तो रोटरला.
ऊस, वांगी उजून ते रोटारून त्यांनी हे घेतले.
त्यांनी पोलीस कंप्लेंट झाल्या आळे फाटा पोलीस स्टेशनला.
त्यांनी पोलीस स्टेशनला नंतर नाही झाले, त्यांनी ते रोटारलं ना, त्याच्यानंतर आम्हाला म्हणले तुम्हाला पोलीस स्टेशनला कंप्लीट. आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, सगळं माल रोटारलं. आमची 3.5 लाखाची नुकसान केली त्यावेळेस. पण म्हणल्या मिटून घ्या, आम्हाला फक्त 10,000 रुपये दिले, आम्ही मिटून घेतलं. आणि आता यांनी चोरून गपचूप विकून जमीन नंदचाही सोडाक करायला गपचूप लावला. नंद म्हणली का ते मी तिघां म्हणून दिलेले, पण ते म्हणतात दोघांनी नाव करून तुम्ही आपली पैसे भर, तो तुला पैसे घे तिला म्हणतात. ती ती म्हणली मी तिघां म्हणून दिलेली, माझं काय मत नाहीये, मला पाहिजे तुम्हाला लागलं तर हिडू वाचून दाखवायचं.
बहिणीचं सुद्धा माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे.
ती बहिणीचा हिडू आहे तो ऐकायला.
मग ते बहिणी तक्रार केली पाहिजे. आता ऐका ना, मला सांगा का तुमचं आणि तुमच्या भावाचं पटत नाही का?
वाटायचा काही विषयच नाही.
पटायचं ना ते.
मग तुम्ही दम काढा ना जरा.
ते ते कधी इथं जमीन करायला आलेच नाही.
वडील वारले गुजरातला आणि ते म्हणतात राव वारले इथं 2022 साली. ते सगळं खोटंच लिहून दिलेलं आहे,
आज एकच ते आमच्याकडे.
अहो मावशी ताई जरा थांबा ना.
सगळं खोटंच लिहून दिलेलं आहे. त्याच्यामुळं याला बेकायदेशीर विलाज झाला पाहिजे.
मला सांगा आता ही जमीन कोण कसतंय?
आम्हीच कसतोय.
मी स्वतः कसतोय, सगळीच
किती?
51 गुंठ,
कसतो. आता त्यांनी पाठीमाग मारामाऱ्या केल्या.
अहो किती कसता? आता तुमची 57 गुंठ जमीन आहे ना म्हटली,
हा, 51 51
51 51 आम्ही 51.
मग किती कसता तुम्ही?
सगळीच 51 गुंठ मी वजित होतो.
ते त्यांनी भांडून घेतले.
मग तुम्ही एकटे का ओजित होते?
हा, ते पुण्याला राहत होते ना.
ते इथं नाहीच इथं.
त्यांना काय तुम्ही देत होते का काय?
अहो
नाही नाही, ते वाटपच नाही,
अहो तुम्ही थांबा ना जरा, मग जाऊ चला या इकडे बोला.
वाटपच नाही त्यांचा आमचा. त्यांनी त्यांनी घेतली चोरून, म्हणजे आम्हाला भांडण करून घेतली आणि भांडण केल्यानंतर त्यांनी पडीकच ठेवली. त्याच्यानंतर दीर बोलला का तुम्ही ही जमीन करा का ना मका बिका तुम्हाला, म्हणून आम्ही मका केली. त्यांनी आम्हाला लय मार मारलं, मारा दारात ओढून मारा मारा मारकुट्या केल्या. आमची पोलीस स्टेशनला केस आहे त्यांची. ते त्यांनी आता पण जुन्नरला ती केस आलेली आहे दाखल करायला. तर त्यांनी ते नाही केलं, त्यांनी पडीक ठेवली जमीन. आता माझी जनावर उपाशी.
पडीक किती ठेवली?
ती त्यांच्या हिशाची त्यांनी हिस्सा कायचा केलाय, त्यांनी अशा दांडा मतानी रोटरलेली आहे आणि तीच पडीक ठेवली. पण ते करायला येते नाही ना तिथं.
बर त्यांनी ऐका ऐका, तुमच्या ताब्यात किती जमीन आहे ती?
मग हा आम्हाला तेवढी जमीन आमच्या ताब्यात आहे. ते आता आम्ही मका केलं पण त्यांनी काही केलेली नाही
51 गुंठ सगळं तुमच्या ताब्यात.
पडीक आहे,
ताब्यात. म्हणजे आम्ही आता आम्ही ते नाहीच इथं तर ताबा कोण तिथं घालाय तिथं?
ते नाही म्हणून तुम्ही ते मका केली का?
नाही नाही, ते त्यांनी करायला सांगितली होती, आम्ही मनाने नाही केली.
आता पडीक आहे
कोणी
तेव्हा दिलीप आवटेने, माझा धीर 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 येणारा संतोष आवटी.
दिली पावटी? कोण घेणारा? हा
मग तो आता म्हणतो वावरात जायचंच नाही संतोष आवटी.
बर, मग आता
त्यांनी फक्त गपचूप का सातबारा केलेला आहे, ते सातबारा नाही केला, ते फक्त दस्त केलाय आणि डायरेक्ट म्हणतो तुम्ही वावरात परत
दस्तक
मग तुम्ही घ्यायची ना जमीन ती.
त्या आम्ही घ्यायला तयार आहे ना, आम्हाला घ्यायचे असून ना उठून गेल्यात पळून. आता काय बोलता, आम्ही फार 80-90
व्यवहार बसता नाही, व्यवहार आत
काय बाजार आहे त्या जमिनीला?
80 हजार एक कोरडवाहू आहे, 80,000 आमच्या तिथे एक कोरडवाहू आहे, तरी आम्ही 1 लाखापर्यंत त्या काळात बोललो तरी ते उठून पळाली. समोरच्या पार्टीला कितीला दिली आता आम्हाला काय माहित नाही. आता 1 लाख
1 लाख रुपये गुंठ्याने तुम्ही जमीन
घेऊन दिली नाही.
मागितली तरी दिली नाही, दिली नाही.
19 गुंठ,
हा ना 19 नाही, ती 17 गुंठ, त्याच्या 17च वाटे होती ना, 17 गुंठ. तर ते आम्हाला नंदचा हिस्सा म्हणले ना, मग आम्ही ते उठून पळाले. आम्ही म्हणलं नंदचा कसा देऊ आम्ही, तयार मग आम्ही तयार द्यायला तर झालतो आणि आताही बी तयारच होतो असं, पण त्यांनी उठून गेले ना.
मग 17 लाख रुपये द्यायला तयार आहे तुम्ही? तयार आहे. मग जे उठून पळाले मग त्यांचं काय अपेक्षा होती?
ते आम्हाला तुम्हाला द्यायचीच नाही महत्वाचं ते, त्यामुळे ते गेली आणि इकडे सस्त्यात दिली का कमी दिली आम्हाला माहित नाही. आता 1 लाख 10 लाख कागद झालेला आहे, त्या पद्धती आता जे कोर्टाचा नियम फिरून त्या पद्धतीने आम्ही घेऊ. आता काही पुढे बोलायचं नाही, कोर्टात जे होईल ते बघा.
मग आता समजा ज्या मालकांनी जमीन घेतली तो तिथं ताबा घ्यायला येईल, मग
नाही देणार त्याला आम्ही ताबा,
त्याला मी ताबा नाही घालून, माझा जीव गेला तर चालेल, पण त्याला बिलकुल नाही ताबा घालून देणार नाही.
त्याला ताबा नाही देणार देणार.
जमीन तुमच्या भावाने विकली ना,
विकली बिकली काय आमचं वाटपच नाही झाला ना, वाटपच नाही झाला त्याला चतुर्थ.
कारण माझी वडिलोपार्जित जमीन आहे, वडिलोपार्जित जमीन आहे, ती मी कशी सोडू शकत नाही.
अहो
तुम्ही तुमच्या भावाची जमीन कसत होती बरोबर?
हा,
मग तुम्ही ते भावाची कसताय, त्याला तुम्ही जमीन करून देत नाही.
नाही नाही, त्याला करून द्यायला नाही आमचं काय म्हणणं.
करून नाही. अहो, ते करायला आलेच नाही तर करून द्यायला काय?
आलीच नाही तर करून द्यायचा काय प्रश्न आहे? आम्ही काय ते
आता सुद्धा पडीक आहे बघा, तुम्हाला फोटो दाखवतो.
काय मग हे काय आम्ही कायला आमच्या घराभोवतानी आम्हाला अडचण आहे, तिथे साप बिपिन येतात.
आता पडीकच आहे दोन्ही. मोठमोठाले साप आहेत.
आम्ही कशाला त्याची जमीन बळणी घेऊ? आम्हाला नको येते अशी लोकांची फुकट नाही घ्यायची.
हे काही होते.
फुकट नाही, जाऊ दे आता.
नाही नाही, जे व्यवहाराने देतो आम्ही घेत होतो.
हे बघा पडीक आहे दोन्ही साईड पडीक आहे बघा, सगळं काँग्रेस आहे.
आता 1 लाख 10 घेणार आम्ही डायरेक्ट. जे कार्टाचा नियम सेरल त्या पद्धतीत घेणार.
बाजूला मका आहे आणि ही
हा, तुम्हाला दस
हा, ही मका मी पेरलेली.
पण आता तुमच्या वाटणे झाले दिसतात बाबा, तुमच्या याच्यात मका आहे इकडे पडी की.
नाही नाही,
नाही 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 नाही, वाटण्या नाही त्यांनी ठेवले.
पडीक वाटण्या अजून वाटपच
ते म्हणले
अहो
नाही,
आम्हाला पाहिजे वाट.
लेखी नाही पण तोंडी झाला असेल ना इथं वाट.
नाही नाही, तोंडी बिंडी काहीच नाही झालेलं.
काहीच नाही. त्यांनी दंडकशाहींनी दोघांनी, एक पुतण्याने आणि एक भावाने घेतली.
रोटरून पडीक ठेवले
उभा ऊस रोटरून त्यांनी सगळी नुकसान करून घेतलेली.
त्यांनी, ती भरपाई सुद्धा नाही दिली आम्हाला. हो, आम्हाला फक्त म्हणले तुम्हाला आता समजून घ्या, गावची लोक म्हणले, आम्ही समजून घेतलं, ठीक आहे.
मग आता काय करणार तुम्ही?
आता काय करणार आहे ते जे काही कायद्याने नियम होईल ना ती घेणार आम्ही कायद्याने जे तरी ते देत नाही.
ती विक्री केलेली जमीन आहे ना, मी स्वतः घ्यायला कबूल आहे, कारण ती वडिलोपार्जित.
मग तो म्हणाल 2 लाखांनी घ्या. मग
आम्ही कसं घेऊ?
कसं घेऊ? जे कायद्याने आता कायद्यात कोर्टात केस गेली.
कायद्यात गेले तेवढं हा बस
अहो आग्रा हक्काचा कायदा असं सांगतो, आग्रा हक्क म्हणतात त्याला.
हा हा,
सामायिक जमिनीमध्ये समजा भाव तुम्हाला जमीन विकायची आहे तर शेजारच्याला घ्यायची असेल तर तो आधी आग्रा हक्काने घेऊ शकतो, पण ते रक्कम ठरली पाहिजे.
घेतोय ना आम्ही, घेतो ना आम्ही, ठरले ना.
तो जर म्हणला 2 लाखांनी मला द्या, मग
ध्यानात घ्या.
असं कसं होईल? असं
आता त्यांचा कागद झालाय 25,10,000.
अगं 25 कायच, 25 कायच दादा, 25,000 का?
हं?
अहो तुम्ही बंद करा ते 25 दस्त 5 लाख 10चा झालाय.
दस्त किती लिहिलंय?
महत्वाचं तेवढंच आहे, जास्त पुढं बोलू नका. ते काही सांगत आहेत आता तुम्ही 1 लाख 30नीच घ्या आणि आम्हाला काल 1 लाख 30नीच दिली, 25नीच दिली, ते कशाला बोलून फायदा आहे?
हा, आणि तुम्हाला द्यायचीच नाही.
तुम्हाला द्यायचीच नाही, हे महत्वाचं आहे.
हा,
तर ते 1 लाख आम्ही आता जे आम्ही काही देऊ नाही, ते 5 लाख त्यांचं 5 लाख 10 आहेत ना, ते कोर्टानुसार आम्ही देऊ.
मग तुम्ही किती रक्कम देऊ शकता फार फार तर?
आता येऊ कोर्टात गेले म्हणून हा पुढचं बोलू नका.
17 गुंठ म्हणजे 5 लाखांनी.
आता त्यांनी कागद केले तसल्या इथं.
ते
हा,
कागद केलेला आहे.
करता आपण मूल्यांकन आपलं टॅक्स वाचवायसाठी
ते काही करू मग ते तेवढं टॅक्स वाचू काही करू, पण त्यांनी आम्ही रिस्त भावाने मागितली तेव्हा दिली नाही. आता आम्ही काही जे कायद्याने होईल त्या पद्धतीत घेणार, आमच्याशी काही वाद नाही. बाकी चला बस.
ताबा तुम्हीच घेणार त्याचा.
आम्ही कसं घेणार?
हा, घेणार घेणार, कारण सोडणार नाही.
आम्ही आम्हाला आमचीच आहे, आम्ही काय वडील पार्जी जमीन आम्ही लाखाने मागून दिली नाही, मग कशाला?
वडलोपार्जित जमीन आहे ती सोडणार नाही मी.
नाही नाही, लाखाने मागून देत नाही.
ठीक आहे, धन्यवाद. हे होतं राजुरी इथलं काय आडनाव?
दशरथ महादेव वकील.
आवटी आवटी दहशत मध्ये आवटी.
चला, धन्यवाद. त्यांनी त्यांचं म्हणणं दिलेलं आहे. समजा त्यांचे भाऊ जरी असं ऐकत असेल तर त्यांचं म्हणणं होतं की आम्हाला 1 लाख रुपयांनी मागून सुद्धा आम्हाला जाणीवपूर्वक जमीन दिली नाही. जर ते जुन्नरला आले तर आपण त्यांचं देखील म्हणणं घेऊया. पाहत राहा JUNNAR TIMES Junnar.